Hingoli जिल्ह्यात सध्या अवैध धंद्यांचा सुळसुळाट होत असल्याने अवैध धंदे तात्काळ बंद करावेत या मागणीसाठी हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन केले आहे. हिंगोली जिल्ह्यात सध्या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला असल्याने त्यामध्ये दारू, गुटखा, मटका, जुगार आणि इतर अवैध धंद्यांचा सुळसुळाट होत असल्याने जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करण्यासाठी हिंगोली विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालनात ठिय्या आंदोलन केले आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, पप्पू चव्हाण, संतोष टेकाळे, विजय धाकतोडे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून मी प्रशासनाला वारंवार विनंती करत आलो की हिंगोली जिल्ह्यात जो क्राईम वाढत चाललेला आहे, रेती माफियामुळं, मटका बहादरामुळं, जुगारामुळं तो थांबला गेला पाहिजे, पण प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. बिना नंबरच्या गाड्यासुद्धा टिपरं हिंगोली जिल्ह्यात फिरत आहेत. हिंगोली जिल्ह्यात आमची पूर्णा नदी असो, कयाधू असो, ह्या नद्या पूर्णपणे खाली करण्याचं काम लोकांनी केलं आहे. कुणालाही एक ब्राससुद्धा वाळू मिळाली नाही सरकारी नियमाप्रमाणे आणि दोन नंबरचे लोक परस्पर वाळू विकत आहेत मोठ्या प्रमाणात. जवळपास दोनशे टिपरं या जिल्ह्यात चालू आहेत आणि ती महसूल विभागाच्या आणि पोलिसांच्या या नाकर्तेपणामुळं त्यांचा मला पूर्णपणे वाटतंय की यांचा यामध्ये हे मिळालेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हे चालतंय. कुठलीही पोलीस प्रशासन कारवाई करत नाही. तलाठी, ग्रामसेवक, पोलिसांनासुद्धा मारहाण केल्या जाते. त्यावर मोठ्या अधिकारी जे जिल्ह्याचे ते काही लक्ष देत नाही. त्यांच्याकडे एक निवेदनसुद्धा एका गिरदावरनं मागच्या महिन्यात दिलं आहे, पण त्यावरही कारवाई झालेली नाही. आर टी ओनं सुद्धा कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून आज आम्ही इथं धरणे आंदोलन उभं केलेलं आहे.
तुम्ही सरकारमध्ये आहे, गृहमंत्री तुमच्या पक्षाकडे आहे.
सरकारकडे बी आम्ही वारंवार तक्रारी दिलेली आहेत, म्हणून आज आम्ही मुद्दाम इथं बसलेले.
हे
सरकारच्या ध्यानात यावं आणि सव्वीस तारखेला उद्याच्या अधिवेशन आहे, यामध्ये सुद्धा हा विषय मी लावून लावणार आहे. सरकारनं नाही ऐकलं तर तिथंसुद्धा मी आंदोलन करणार आहे.
हे ठिय्या आंदोलन किती वेळ चालणार आहे?
की चालला जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत.
कोण?
मोका रात्री जे त्या टिप्पर पकडलं, आमच्या गिरजावरला मार त्या तलाठ्याला मारहाण केली, त्याचा आताच्या आता शोध लावून त्यावर मोका जोपर्यंत दाखल करणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सोडणार नाही. आणि आमचे डेप्युटी कलेक्टर आणि तहसीलदार हिंगोलीच्या दोघांवरही आजच्या कडक कारवाई झाली पाहिजे.
प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.